आपण पाहत आहात Action Maharashtra News.
बहिणीला पळवून नेले म्हणून भावाने केला मुलाच्या बापाचा निर्घृण खून. येरवडा येथील राजीव गांधी नगर परिसरात राहणारे कटाळू कचरू लहाडे यांच्या मुलाने शेजारीच राहणाऱ्या इस्माईल रियाज शेख याच्या बहिणीस पळवून नेल्याचा राग मनात धरून इस्माईल शेख याने मुलाच्या बापाचा धारदार शस्त्राने तोंडावर वार करून निर्घृण खून केल्याची घटना आज दुपारी घडली. त्यामुळे येरवडा राजीव गांधी नगर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी आरोपी यास ताब्यात घेतले आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की, आरोपी इस्माईल शेख याची बहीण सकाळपासून गायब होती. ती कटाळू लहाडे याच्या मुलासोबत पळून गेल्याची माहिती त्याला मिळाली. त्याचा राग मनात धरून इस्माईल शेख याने पोलीस स्टेशनला कोणतीही तक्रार न करता मुलाच्या बापाचाच निर्घृण खून केला. मुख्य आरोपी इस्माईल रियाज शेख याला अटक करण्यात आली असून मयताचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला आहे. कायदा व सुव्यवस्थेसाठी घटनास्थळी योग्य तो बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. पुढील तपास येरवडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके करीत आहेत.
आम्हाला माहित नव्हतं गल्लीत असून त्यांच्या पोरीचं लपड आहे म्हणून. डायरेक्ट मारल्यावर आम्हाला माहित पडलं की त्याला खलास केलंय म्हणून. मग तुम्ही मला सांगा, जे मदतरी होते त्यांनी का नाही बोलले? का नाही बोलले? आम्ही मामाला घेऊन गेलो असतो, आधार केला असतं, साहेबाला सांगितलं असतं. कदम साहेब पण आले होते आमच्याकडे, आम्ही सांगितलं असतं ना. सांगितलं असतं का नसतं? रात्री ती पोरगी माझ्याकडे आली, म्हणली पोटात कसं व्हायला म्हणून बँकेतलं काम सोडून दिलं. हा, मग लपड होतं, सांगायचं होतं ना. लहानी मामी त्या पोराची माय आली, तिने नाही सांगितलं. म्हणली मी पोरीकडे गेलते 2-4 दिवस.
तुम्ही कोण लागतात ते?
मी माझा मामा आहे ते. हा? मग आम्हाला माहित झालं. तुम्ही जे म्हणता ते काय अशी पोरगी काय घरातून गेली का सांगा मला. ज्यांनी केलं ना त्याच्या मागं तुम्ही म्हणायचं चला, आम्ही नसताना पोलिसाची साथ दिली तुमची. तुम्ही आम्हाला म्हणायचं होतं तुम्ही नातेवाईक असून आम्हाला साथ नाही दिली गडे. हा, मग तेव्हा मारायचं, बापाला मारायचं, आम्हाला मारायचं होतं. आम्ही काहीच केलं नसतं ना की बाबा आपल्याकडे गुन्हा आहे.
किती दिवस झाले ते जाऊन? किती?
रात्री का सकाळीच गेली म्हणा. हा, आणि तर 12:30 एकला तर मारलं त्यांना.
ते मुलगा मुलगी कधी पळून गेले?
हो, सकाळी गेली म्हणते.
आजच?
हो.
आजच सकाळी.
सकाळीच गेले. मग आम्ही तुम्हाला काय काय म्हणले, भाऊला काय माहित नाही. बाईक आहे ती मुलगी, त्या मुलीच्या मुली आहेत हा.
पाणी पिऊन गेले तर बाहेर असेच गेले पिऊन. मला पाणी दिलंय प्यायला. त्याला म्हणलं बाहेर जाऊ नका. बाहेर असं थोडा टाइम झाला की लगेच पोर आले बोलवायला, दादाला मारलं.
हे दादा इथे ये. लेकराला कॉलेजमध्ये जाऊन दिलं या. हा?
त्याला सजा दिली तर ती माहित नेणार नाही तर माहित नेणार नाही.
त्याला इथं तसंच मारायचं जसं.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.